नमस्कार माझे नाव महेश पणशीकर हा मेस्तवाडा कुर्टी हंगा राहता आज आम्ही जे उभे असा ते फोड्याची लाईफ लाईन म्हणून तो काळखतात फोड्याचा नाला मेन नाला आता त्याची परिस्थिती जी चल्या की वर जे इंडस्ट्रीयल इस्टेट असा ते काही फॅक्टरी सगळे कॅमिकल सोडत हा ते कॅमिकल सोडून नुसते सुद्धा मेले आम्ही पहिले आता सगळे इंस्पेक्शन केले आणि सदांच कंप्लेन असता आम्ही पोल्युशन कंट्रोल बोर्डाक आपयता पण सदांच कंप्लेन की दोन दिसांनी येतात जेणेकरून हे सगळे डायल्यूट जाऊन वयता आता सुद्धा आम्ही कंप्लेन करून त्यांना रावले असा आमचा स्थानिक सरपंच असा पार्कर असा आम्ही हा रावल्या की ते येतले आणि किती तरी ॲक्शन घेतले म्हणून याच्या पहिली लागी लागी दहा वर पंधरा वर्सां पहिलीच्या हांव फाट दीत आशिल्लो आणि हाय खूप कंप्लेनी केल्यो इंस्पेक्शन केली पण फरक काय पडना हे अशेंच चलता हेका लागून आमची मिरयाची वेल गेले माड्य गेल्यो लोकांनी शेतं कर सोडली मेन म्हणजे ह्याच्यात लागीं लागीं दोन तीन ग्रामपंचायतीचे लोक डिपेंड असा की जे बिराडा रावता जावं कोण राहता कपडे न्हांवपा पासून हे उदक आणि मेन नाला याका मी आम जे आमी फोड्याचं म्हणतात आमकां आता जशी पॉप्युलेशन वाडटा तसे वॉटर सोर्सीस कमी जात वयता हो आणि जो मेन हो जो वॉटर सोर्स आसा त्या इंडस्ट्रीयल इस्टेट सगळे पोल्युटेड करून उडयता आम्ही खूप फावटी ह्याचे फायट मारली हा कडेन एक रिक्वेस्ट करता की त्यांनी हितून एटलिस्ट सुमोटो पद्दतीन आपण लक्ष घालून हो नालो आणि जेणे करून कितलेशे लोकांचे आमचे उदकाचो प्रश्न सुट्टलो नमस्कार हा हरीश सदानंद नाईक सरपंच कुटी खांडेपार पंचायत आज आम्ही हंगा ये आद्याक माझा एक ग्रामस्था ग्रामस्थाकडल्या वबल फोनचे कंप्लेंट आली की व्हाळांड डिस्पोजल सोडलो गेल् असा हा आता सरपंच आणि निवडून जावच्या पहिली सुद्धा ह्या व्हाळात असेच डिस्पोजल जात जे हावे त्या माध्यमात हे सदांच त्या तेका कंप्लेंट करून ती पेपरार आणि लोकांच्या मऱ्यात हाडलेली असा आयज सुद्धा तुम्ही पैतले माझ्या फाटल्यान हा सगळं एंटायर जो डिस्पोजल सोडलेलो असा तो हा येऊन एक जाग्यावर येऊन एक्युम्युलेट झाला जसे आता पोक गेल्यार एंटायर उदकाची बॉडी ही जी बेतोड्यासून पास जाऊन डायरेक्ट कपलेश्वरी पासून सोपता ह्या एंटायर बॉडीन वेगवेगळे वाडे आणि वेगवेगळे लोक आपापले आप कपडे उमळप आणि साई जी उदकाच्यो सोयी आसा तो पिवपाच्यो सुद्धा तो सोयो ते ह्या वळातून कंप्लीट करतात पूण पळोवंक गेल्यार फाटली कितलीशीच वर्सां वेगवेगळ्या वेग ग्रामस्थांनी ही कंप्लेंट आणि हे जे डिस्पोजल सोडले गेले जाता ते कितकशाच माध्यमांनी पोल्युशन कंट्रोल बोर्ड आणि गव्हर्मेंटाच्या नदरेन हाडलेले आसा पूण आज सुद्धा त्याचे कसलीच एक्शन झाली ना अजून सुद्धा डिस्पोजल सोडले गेले असा म्हाका ही कंप्लेंट आयज आली तेन्ना हांवें थोड्या गजालींचेर उबे राहून थोड्या जाग्यांचेर उबे राहून राहून एक वर दोन वर पळयलें पळले ऑब्जर्व केले की खूपशी नुस्तीं मरताली म्हणून हांवें इमिडिएटली पोल्युशन कंट्रोल बोर्डाक फोन केलो आणि जसे आमचें एक्झमशन आसा की हे यूबीएलाचून डिस्पोज मेळ फाटल्या दिसांनी इन्स्पेक्शन केले ताजे थोडे हे आसा एविडन्स असा तर आमी आता पोल्युशन बोर्डाक झाली गेली दोन तीन वरांनी रावल्या आतां हांवें जस्ट परतून फोन केल्लो ते म्हणू लागले की आम्ही भायर सरल्या म्हणून पण कितें जाता एवरी टायम जेन्ना आम्ही असे हायलायट करता पोल्युशन कंट्रोल बोर्ड जावं खंच बोर्ड दोन दिसांनी तीन दिसांनी येता पळोवंक गेल्या ते दोन दिशानी, तीन दिसांनी उदक उदकाचो फ्लो असो असता की हे सगळे डायल्यूट व्हावून आमकां आणि आनी कांयच मेळना हांव मागता की हे एन्टायर व्हाळान आम्ही आता एक्शन घेतले तशेंच बाकीच्या रिलेटेड डिपार्टमेंटांनी हेजेर लक्ष घालचे आनी ही जी उदकाची सोय असा ती क्लीन जावन लोकांक आसा तशी रिस्टोर जावन मेळची